दहशतवादाला नेस्तनाबूत करण्याची ग्वाही देत दहशतवादाला कठोर प्रत्युत्तर हा आमचा राष्ट्रीय संकल्प असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं लोकसभेत प्रतिपादन. ऑपरेशन सिंदूर रोखण्यासाठी जगातल्या कोणत्याही नेत्यानं भारताला सांगितलं नव्हतं. पाकिस्तानच्या डीजीएमओंनी ऑपरेशन थांबवण्याची केली होती विनवणी, पंतप्रधानांनी सदनात केलं स्पष्ट. तुष्टीकरण आणि वोट बँकेचं राजकारण यामुळं काँग्रेसच्या काळात दहशतवाद फोफावला, मात्र दहशतवादाला आळा घालता येतो हे आपल्या सरकारनं अकरा वर्षात सिद्ध केलं, पंतप्रधान. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाक विरोधात कारवाई करताना सरकारच्या राजकीय इच्छाशक्तीचा अभाव दिसून येत असल्याची विरोधी पक्षाची पक्षनेते राहुल गांधी यांची टीका. राज्यसभेत ऑपरेशन सिंदूरवर आजही सुरू राहणार चर्चा. केंद्रीय मंत्री doctor S Jaishankar, J P Nadda होणार सहभागी. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय लष्करानं उधळला घुसखोरीचा प्रयत्न. चकमकीत दोन दहशतवाद्यांना घातलं कंठस्नान. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रो आज निसार या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण करणार. हवामानाच्या कोणत्याही स्थितीतली संपूर्ण चोवीस तासांची माहिती हा उपग्रह देणार. महिलांवरच्या अत्याचाराची प्रकरणं निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम इथं विशेष न्यायालय स्थापन करायचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनाला मिळणार हक्काची बाजारपेठ. दहा जिल्ह्यात उमेद मॉल उभारायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानही राबवणार. आणि रशियाच्या पूर्वेकडच्या द्वीपकल्पाजवळ आठ पूर्णांक सात दशांश रिश्टर तीव्रतेच्या भूकंपाचे हादरे. फिलिपिन्स आणि जपानमध्ये सुनामीचा इशारा.